बघू शकता मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. कस्तूरने ऑर्डर द्यायची असेल तर कस्तूरचा ID mention करतो मी. केक शॉप, केक पण तुला पाहिजे, केक पण भेटेल. काहीच बघू शकता मस्तपैकी हार्ट बनवायला घेतले
कोणी घेतले ते आधी सांग.
ना, सांगित मी आता कोणी घेतले ते ना सांगित नानी मग अशी काहीतरी वेगळाच शब्द वापरला पण जाऊन दे.
पाकल्या पाकल्या काप ना कैची.
मला म्हणजे माझ्याच काम दिलं. फायनली बाबू आलेला आहे आता घरी. पाऊस पण टायमावरच आलाय बघा.
कालिंगच होते ना. बेबी आहे ना आपला, आपला घ्यायचा आहे नाण्याकडनं. साठी.
तुझे बालगीला पोऱ्या झाले. बोल बोल काय बोलतो, बोल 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 आता. बघू शकता आम्ही आता तुषारला सुतार बनवलेला आहे मस्तपैकी. बघू शकता हे रात्रीच्या वेळेला दिसत नाही, डायरेक्ट टेम्पोवाल्याने ठोकली पूर्ण डिवायडर. आगे लगा रे गाडी, आगे लगा गाडी, उसका क्रॉस चल रहा है रे. ए इकडे पण पाडले आई शपथ. मस्तपैकी टाकून झालेलं आहे. तर चला आपण जाऊ आता घरी जेवायला. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय आम्ही आमच्या नानाच्या घरी. तर कशाला माहिती आहे, नानाच्या मुलीला मुलगा झालेला आहे, त्यालाच घरी आणणार आहे, त्याचा शूट करायचा आहे, बघूया. आणि पावसाने मस्त हाहाकार माजवलाय रात्रीपासून, डेंजर एकदम. तर छत्री पण घेतले, गावातच जायचं आहे जिथं आपले सात्याचे व्हिडिओ आपण मटणाची शूट केली होती बघा, मटणाचे वाटे, तिथंच जायचं आहे. चला जाऊ, बघू आता कसं काय होतं. गाडीतून घरापर्यंत न्यायचे, झाला तर चांगला होईल शूट, नाहीतर मग वाट लागेल, कारण की पाऊस थांबला पाहिजे. थोडा वेळ तरी थांबला ना तरी फरक पडेल. तर बघू आता तिथं जाऊन काय तयारी केले, फुलांचं वगैरे डेकोरेशन केले का, केलं असेल तर दाखवतो, नसेल गेला तर मग आपण बघूया. काही मस्तपैकी पोचलोय नानांच्या घराच्या खाली, पण नानांच्या घराच्या खाली पूर आलं, डेंजर सीन झाला. तरी ताई बोलत होती तर तिकडे पाणी किती भरलं, मला वाटलं खरंच, तर खोटं बोलते. बघतो ताई बघा, आपण इकडेच मटणाचे वाटे गेले होते. चला आता घरात जाऊन बघू. बघू शकता मस्तपैकी चालू आहे डेकोरेशन.
बस बस कुठं खाली बस बस कुठं बस
नाही लांब आहे ती ऑरेंज.
तुला जायला राणी वाटायची साईडला मला बाय ईस्टच्या साईडला काय जरा ती
नको थांब ना.
हा
ईस्टच्या जायला वाटा आणि इथं साईड.
नाही, त्याच्या वरच चालत जायचं.
धर, ही टाक त्याच्यामध्ये.
आईनेच केलं ना डेकोरेशन म्हणून. हो मग
अरे उघड बाईला उघड.
बघू शकता इकडे गोरख सुद्धा आलेला आहे मस्तपैकी.
हे पोरं झोपे ना
इकडे आपली ती नाव तर काय बोलूच ना आता मी तिथं. <laughs> चालेल पुरा टाकांचं काम टाकू द्या.
नको
का माकडा काय बुरवी ना तुला तल्यान, बुरवी तुला तल्यान.
माकला.
हे बघ तला साधले बघ आमच्या इथं. <laughs> बघा किती डेकोरेशन झाली आहे. मावशीच्या मुलीचा डेकोरेशन करायला बघा. ए इकडे बघ,
मावशीच्या मुलाचा.
मुलाचा, सॉरी मुलाचा
बाहेर घाल ह्याला welcome.
लावणार बाबूचे पाय. हे सगळं कृतिकाने बनवले. जर कोणाला द्यायचे असेल ऑर्डर तर कृतिकाला देऊ शकता.
इथं काय करायचं?
ID mention करेन मी इंस्टाग्रामची. चला चला करा करा पटापट.
बाहेर
का नाही बोला रे?
पूर्ण डिझाईन बनवलं. आता याच्यामध्ये काय नवीन नवीन ठेवणार आहे ते माहीत नाही. चालू आहे त्यांचं ते डेकोरेशन. बघू शकता मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. कस्तूरने ऑर्डर द्यायची असेल तर कस्तूरचा ID mention करतो मी. केक शॉप, केक पण तुला पाहिजे केक पण भेटेल. ह्योच तो केक शॉपचा मालिक आहे. डेकोरेशन वगैरे सगळं भारी करतं. आणि संकेत
असंच माझ्या अंगणात होतो.
आता साखरपुडा लवकरच.
साखरपुडा टाइम अजून, टाइम टाइम.
तू बोल.
काय संकेत मग कधी साखरपुडा?
साखरपुडा आपण 16 तारखेला ठरलं नोव्हेंबरच्या.
नोव्हेंबरचे का? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, लवकर कर.
मग चांगलं राहू दे.
हेच बघू शकता, हिने मस्त घेतलेले आहेत बालाजी वेपर्स ना, टोमॅटो वेपर्स.
टमॅटो
आता इकडे बघा त्याने कशामध्ये छोट्याशा टोपशीमध्ये टाकला.
आजच ना, आज बरेच दिवस झाले, आजच टाइम लागला.
आता काय करणार आहे तिचं तिलाच माहिती.
काय झालं? नाही बोलला का?
ज्याला भेटला दिव्यात तोच समजा भेटला कोटेशन
हा थोडूशा अजून दे, अजून दे, थोडूसा दे.
अजून किती पाहिजे? कुठला पाहिजे?
करून
तो फोडून पण द्यायचा आता.
एवढा खाशील का?
थांब ना, तिची मजा बघू काय करते ती.
एवढं म्हणजे त्यांचे चार चिप्स निघले वाटतं होते.
हा
वा, ती घालते.
हा तशीच घाल ना.
मला दे आता, मला पण भूक लागले ना. मग असं
थांब ते पहिला बनवून दे, तिला पहिला बनवून दे.
थांब बनवू दे तिला, भाजी तयार करते ती.
जाऊ का मग?
कुमचुंबेल
जास्ती बोलतो ना.
मला. काहीच बघू शकता मस्तपैकी हार्ट बनवायला घेतले
कोणी घेतले ते आधी सांग.
ना. सांगित मी आता कोणी घेतले ते ना सांगित. नानी मग अशी काहीतरी वेगळाच शब्द वापरला पण जाऊन दे.
नानी वेगळा नाही, बरोबर बोलल्या. तुमच्या म्हणेन तसं त्याला तरी काय
बघू शकता कसा हार्ट बनवले. आणि तो एवढा मोठा आहे ना, तुम्हाला पूर्ण फ्रेम मध्ये दिसेल कॅमेऱ्याचे, एवढे जवळच आहे मी. हे बघा.
बाबू मोठा आहे ना, बरोबर आहे ना? तुमच्या टायमाला लावत होतो, तुमच्या टायमाला
नानीचा शब्द बघा बाहेर निघाला नानीच्या तोंडाच्या.
बघू शकता इकडे तर नेहमी पाणी भरतं. तुम्ही मागच्या वर्षीची माझ्या पावसाळ्यांची व्हिडिओ बघितली असेल, तो पाणी कुठून येतं तुम्हाला दाखवतो. हे बघा, या बाजूला नाला आहे, मागच्या बाजूला तो नाला जास्त भरला ना, इकडे होल आहेत, त्या होलमधून पाणी सगळं या बाजूला येतं. फुल नाला भरले, त्या बाजूला पण भरणी झाले. इकडे कसं घर पूर्वीपासूनची घरच आहे तिथं. त्या बाजूला कशी शेतं होती, पहिल्या शेतामध्ये जायचं पाणी, आता पूर्ण भरणी गेले तर पाणी इकडे यायला लागलं. आणि मस्त जास्वंदीच्या फुलाला, जास्वंदाची फुलं बघा किती लागल्यात. बघू शकता
आजी.
आजी पहिलाच तयार झाले, अजून बाबू आला नाही, असं नाही चालणार.
असं नाही रे, डेमो दिला रे मी तुला.
यो वाट लावणार आहे, यो 100% वाट लावणार आहे.
डेमो दिला तुला, डेमो.
मस्त असा बघू शकता हाड काढलेला आहे. आणि आम्ही फ्रेम चेंज केली, त्या बाजूला होती ती या बाजूला आणली. Welcome baby boy. बघू शकता जरा कॅमेरा हलता, जरा समजून घ्या, जरा जागा कमी आहे अपुरी. आणि ह्यो काढता नुसतं शूट करून घे, करून घे. बोल बोल, काय बोलतो, बोल बोल <laughs> बोल आता. तर काहीच बघू शकता मस्तपैकी इकडे घेतले पावलं बनवायला आपल्या बाबूचे.
एक आप ना.
आणि हिचा इन्स्टाला पेज आहे कृतिका आर्ट्स म्हणून, तिकडे तुम्हाला फॅब्रिक पेंटिंग, आरी वर्क आणि नेल आर्टचे म्हणजे करून भेटेल. जर तुम्हाला नेल आर्ट करायचं असतील, नखा लावायचे असतील एक्स्ट्रा ते लावा डिझाईनमध्ये. फॅब्रिक पेंटिंग पण मस्त करून भेटेल आपल्या साडीवर, ब्लाऊजवर, ड्रेसवर, कशावर असेल ते तुम्ही समजून जा. आणि आरी वर्क म्हणजे डिझाईन काय पाहिजे असतील तर तुम्ही सांगा आणि तिच्या इन्स्टा जाऊन फॉलो करा.
हो.
हा कृतिका, हा मान आलो इकडं बघ जरा, चेहरा दाखव. हा हे बघ, ह्यो मार खाणार आज मार. आमचा भाचा आज मार आहे का आम्हाला. श्रेयाने मस्त गुलाब कापायला घेतलं. श्रेयाचा बर्थडे होता. श्रेया तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, पण लेट पण थेट देतो हा. Thank. आता ती गुलाब कापण्यात बिझी आहे म्हणून. आणि इकडे आपला पाय उमटवाला मस्तपैकी कुंकू घेतलंय. इकडे आरती पण बनवले मस्तपैकी. आरती म्हणजे तयार केले, अजून डेकोरेशन चालू आहे बघा. अजून नाणी लावते आता बलून डबल टेप लाव ना.
जरा जास्त मोठा आहे का?
<laughs> जे तुम्हाला पाय वाटतान का? मला ना वाटत. कोणला कोणला पाय वाटतान हे सांगा मला. कोणला ना ना तुला पाय वाटतान का ते? हा तूच एक असा होता का तुला पाय वाटतान ते?
वाटण. त्याला माहित ते साईडचा बरोबर आहे, ते साईडचा रॉंग.
यांच्यापैकी कोणलाच वाटत ना.
तो पाय नाही वाटत, तो मामाचा पाय बी नाही वाटत, कोणताच नाही वाटत.
त्याला अंगल्या नाही झालं.
अंगल्या नाही तर म्हणजे पाय आलं ना, अंगल्या ना आलं त्याला.
अजून गेलं ना.
कुठे अजून पाकल्या काप ना कैची.
बाहेरचा करायला. चल आपण बाहेर बाहेर टाकायची ना.
मला म्हणजे माझ्यावरच काम दिलं. तर काहीच आता मलाच बनवायला लागतील. अरे एवढी गुलाबाची फुलं आहेत, तर नानीने मी करतो ट्राय, म्हणजे मी केलं होतं, आता मलाच करायला लागेल. चला करून घेतो ना, मग भेटतो तुम्हाला.
बारीक बारीक कट.
तर काहीच फायनली आलेले आहेत कल्याण फाट्यावर आहे. जाऊ आता खाली, आपण खालून शूट करूया. 1-1.5 तास जास्त झाला ट्रॅफिकमध्ये आहेत, तर काय करायचं. आणि पाणी पण थांबायचं नाव नाही घेत. मला पण जायचं आहे बाहेर, इलाज नाही. 3 वाजता त्यांचे टाईम आहे, 2 तर इकडेच वाजले. अजून घरातलं वगैरे शूट करायचं, खूप साऱ्या काही गोष्टी आहेत. बघूया आता कसं काय टाईम ॲडजस्ट नाही होणार, पण लेट तर लेट, पण जाऊ आपण जसा वेळ भेटेल तसा. तर चला आता खाली जाऊ, खालीच भेटू. हेच पोचलो मस्तपैकी झाडाच्या खाली आंब्याचे. बघूया इथे सगळे लागलेत 9292. आता 9292 येईल आणि 4147 असा काहीतरी नंबर आहे तो येईल. इकडे करण सुद्धा आले आणि संकेत सुद्धा आहेत, वाटच बघतात. त्यांना जायचं आता गाडीचा जो रिमोट आहे ना त्यातला सेल टाकायला. तर काहीच फायनली गाडी आलेल्या आहेत. ते बघ समोरून 2, एक भावांची गाडी आहे, एक ऋतिकची 9292. आता ह्यो काढतोय गाडी करण, बघूया. शकता वरतून बघता पण खाली उतरायला मागत ना, पाय दुखता ना का तुमचा? उतरा लवकर खाली. हो आता आली, रेकॉर्ड झाला रे. फायनली बाबू आलेला आहे आता घरी. पाऊस पण टायमावरच आलाय बघा.
काली उंच होते ना.
तसंच बाई.
बेबी आहे ना आपला, आपला घ्यायचा आहे ना बाबूच्या डोल्यामध्ये बाबू साठी.
जेवाला.
तुझे बालकीला पोऱ्या झाले.
हो, तो विचारान फार नाही.
त्याला बाल दिसले ना.
तुला घेऊ का?
काय कुठे आले तू?
मामा कले आला सांग, मामा कले.
कुठे आले?
मामा
हा
इथं राहणार उभी सगळी फुग्यांच्या जवळ नाना.
गाईज फायनली शूट करून झालेलं आहे. आता जसं पाहिजे तसं तेवढं म्हणजे हे नाही झालं. निघतो आता मी इथून बाहेर, मला पण बाहेर जायचं. पहिले जाऊन घरी जाऊ. इथं नानाचं सांगितलं होतं जेवायला, बरं घरी तेवढं जेवण बनवते तसंच राहील, त्यापेक्षा बरं नको. आणि संध्याकाळी जेवायला येईल नाही येईल माहीत नाही घरी, मग संध्याकाळचा पण तसंच राहील. तर जाऊया चला, घरी गेल्यावरच भेटू.
2 hours later.
Guys finally आलो आता घरी. गेलो होतो बाहेर, काम झालेलं आहे, शर्ट तर चेंज केला. किती जिथं गेलो होतो तिथं पाऊस पडत होता. आपलीकडं पाऊसच नाही, सकाळी पडत होता, आता मस्तपैकी संध्याकाळ व्हायला आली, आता पाऊसच नाही. तर चला बघूया रस्त्यावर जाऊन. नाही कबूतर आले. 3-4 दिवस झाले काही मी गेलो नाही. ब्लॉग खूप सारे झालेत पण पेंडिंगला आहेत, काय करणार नाही इलाज. अर्धवट अर्धवट राहिले, तेच पुरा करायचा प्रयत्न चालू आहे. वेळ पण भेटत ना, काही ना काही निघतं. त्या दिवस काय आलो नव्हतं जे आपल्या पाण्याचा नलचं दाखवलं तेव्हा. काही नंतर मस्तपैकी इकडे डिवायडर वगैरे लावलंय बघ, डिवायडर लावायला घेतलं, तिथपासून लावलं समोर बघा.
काहीच फायनली आता आम्ही निघतोय. कुठे जायला माहिती आहे का? जायचं आहे 3 रस्त्यावर. कशाला तर लिंबाच्या पानांचे ते काटे आहेत ना ते घेऊन यायला. आणि दुसरी कबूतर आपण लास्ट वेळी बोललेलो ती सुद्धा अंड्याला आलेले आहेत.
गाडी येतो.
हा ना, चला छत्री घेऊ. छत्री माझे तर चाकू वगैरे घेतले मस्त छत्री. पाऊस येण्याची शक्यता आहेच. तर सकाळी खूप पाऊस पडत होता, तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये. आता वातावरण कसं गेलं दाखवतो तुम्हाला. या बाजूला पूर्ण काला काला केलं आणि त्या बाजूला व्हाईट आहे. तर चला आता गाडी तर त्यांनी काढलेली आहे मस्तपैकी. जाऊ आणि घेऊन येऊ लिंबाची पानं आणि मग बघूया, दाखवतो मग. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. लो मस्तपैकी बाई चढली आता वरती फांद्या तोडायला. एक टाकली. हा कुठे चाकू ठेवलेस? ठीक आहे चलो चाकू लाता है हम लोग. हेच फायनली भेटलेलं आहे. इथं लिंबाची झाडं तर खूप आहेत पण सर्व वरती आहेत. आता जाऊ मस्त सुरी घेतलेली म्हणजे चाकू ती घेऊ देऊ, म्हणजे त्याला तोडताला इजी पडेल. हाताने ते तुटत ना फांद्या, एवढ्या कडक असतात. तर चला पटापट काढून देऊ आणि नंतर दाखवतो तुम्हाला मी काय करतो ते फांद्यांचा. फायनली आणल्या काट्या, साफ वगैरे तिथंच केलं, दाखवलं ना. परत पटापट साफ करू आणि घरी नाही इथं कचरा होण्यापेक्षा. हे बघा यांचं पाला काढलेलं लिंबाचा, असं पाला लिंबाचा असतं तो काढून घेतलं सगळा. आता ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या वेगळ्या करू आम्ही आणि त्याच्यात 2 काट्या करू. जे लहान आहेत त्यांना सिंगलच ठेवू. थोड्या म्हणजे सुकवायचा प्रयत्न चालू आहे आमचा. खापरीवर ठेवून चुलीवर सुकल्याच्या नंतर मग त्यांना देतो. बघू शकता आम्ही आता तुषारला सुतार बनवलेला आहे मस्तपैकी. सुतारचं काम करतं. तर फली कापायला आलोय आम्ही छोटूच्या इथं. छोटू बसले इथं मस्तपैकी आणि त्याचा माप घेतो सुतार. तुषार सुतार पाहिजे असेल कोणला तर मशीन घे ना, कट कर डायरेक्ट. क्रॉस गेलास तू पूर्ण. काही फायनली मस्त नाक्यावर जाऊन आलो, शूट नाही गेला ब्लॉग. आता केंद्रामध्ये डालाला घेतल्या मस्त कबुतरा. तर ही वरची दोन आहेत ना या बाजूची, उतरला का आता ही पण अंड्याला आलेले आहेत. यांच्यासाठीच मगाशी आपण काट्या आणल्या होत्या. तर यांनी तर पिल्ले घातले. आता ही नवीन आहे, ती पण शिकली मग ती पण येतील. चला तर काही फायनली आता चाललो घरी. थोड्या वेळाने पुन्हा राऊंड मार, कारण टोरंटवाल्यांचं काम चालू आहे. पुन्हा पाईपलाईन फुटली तर ते बनवतील नाही बनवतील माहीत नाही, पण कसं रोडवाले तर बनवून देतात की त्यांचा तो सोबत असतो अजय आणि यांचा कोण नाही, म्हणून केबल टाकायला घेतलं. केबल झाली आतमधली, खूप दिवस झाले गावात लाईट पण नाही. 3 फेसमध्ये एकच काहीतरी फेस येतो आणि त्याच्यामध्ये पण लोड येतं. सर्वांना लाईट भेटतं असं नाही, दुपारी पण लाईट गेली होती त्याच्यामुळे. तर चला थोड्या वेळाने राऊंड मारू. बघू शकता हे रात्रीच्या वेळेत दिसत नाही, डायरेक्ट टेम्पोवाल्याने ठोकली, पूर्ण डिवायडर रोडमध्ये आलेला आहे डिवायडर.
पूर्ण वाट लावली. आणि मगाशीच उतरवलेलं डिवायडर, त्याची गाडीची पण वाट लावली, फोर व्हीलरची पूर्ण. एका मुलं आता दोघांचं नुकसान झालं. डेंजर पूर्ण स्पीड मध्ये होता. बघा किती डिवायडर उडलेत बाजूला. <laughs> फुल नुकसान घे. <laughs> दाखवतो तुम्हाला, त्याच्या चुकीमुळे याचं नुकसान झालंय. बघा पूर्ण दरवाजाला रेष ओढले, काच पण फुटले पूर्ण. आता टेम्पो काढायला लागला. अरे भेंडी चालवता येतं का ना काय माहिती त्याला. गाडी उसका क्रॉस चल रहा है रे. ए इकडे पण पाडले, आई शपथ. गाडी उसका टेढ़ा चल रहा है पूरा, पूर्ण वाट लगा दिया रे. क्या मालूम, पूरा डिवाइडर का भी वाट लगा दिया. गाडी बघा त्याची कशी चालते, एकदम क्रॉस चालते, सरळ गाडी चालत नाही. एक तर चेसी बँड आहे त्याची गाडीची, पूर्ण चेसी बँड आहे गाडीची. मस्तपैकी टाकून झालेलं आहे. तर चला आपण जाऊ आता घरी जेवायला. 8:30 वाजता. आणि फुकटचा एका मुलं दुसऱ्याचं नुकसान झाला. डिवायडर समजा जाऊन दे, ते काय उद्या बनवतील, आणतील, नवीन टाकतील, ते पण आपल्याच पैशाने. पण सीन कारवाल्याने चुकी केली, त्याचा डोअर ओपन झाला आणि त्याची कार त्याच्या याला लागली. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पुरी. चला घरी जाऊ मस्तपैकी. मस्तपैकी पोहोचलो आता किचनमध्ये. मम्मीने मस्त आपण मगाशी चिकन आणले तो बनवलेला आहे. आणि लिंबू घेतला टकल्याने आमचे. आणि इकडे मम्मी कापते मस्तपैकी बीट, इकडे कांदा आणि लिंबू कापून ठेवले. आणि चिकन भेंडी श्रावण बिवण काही ना आपला ब्लॉग पुढं मागं बघायला भेटेल, समजून घ्या जरा. काम चालू आहे आमचं जोरात. मस्तपैकी खाव बघू आता कसं आमचा टकल्या बघा तुम्हाला हे बघ. <laughs> तर काहीच फायनली जेवण करून चाललोय पुन्हा एकदा रस्त्यावर बघायला. पाईप कसं टाकलं म्हणजे जी केबल आहे ना ती पाईपातून टाकले आणि ते लावत होतं आणि त्याच्या खाली आमचे पाईप होते. परत तो फुटला तर उद्या पाणी नाही येणार, त्याच्या निमित्त चाललोय बघायला. तर बघूया कसं काय आहे. आणि accident मग अशी डेंजर झाला एकदम खतरनाक. अजून तसंच पडलेलं आहे. रात्री कोणाचं होऊ नये फक्त एवढीच अपेक्षा आहे, कारण की सुसाट येतात कारवाले.
पाईप तर दिसतो वरती मस्तपैकी. आता उद्या जेव्हा पॅक करतील तेव्हा समजेल कसं काय. याच्या खाली आधी पण एक लाईन टाकलेली होती टोरंटवाल्यांनी, ती लाईन जळाली पूर्ण, म्हणून ही नवीन लाईन टाकली. अंडरग्राऊंड जेव्हा केली ना तेव्हाच टाकली होती. आता ही दुसऱ्यांदा अंडरग्राऊंड. आता पुन्हा एकदा म्हणजे दिवाळीच्या आसपास, म्हणजे नवरात्र दिवाळीच्या आसपास मोठी पाण्याची लाईन जाणार आहे. 300चा असं बोलतात, 300. तर तेव्हा पण रस्ता खोदतील, तेव्हा पण पाईपलाईन तुटणारच आहे. त्याच्यासाठी तयारी चालूच होती. खूप प्रयत्न केले वाचवायचं, तरी पण एवढे दिवस तुटलं. तर चला जाऊ आता घरी पुन्हा. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.